टक्कल का करते टक्कल बाबा टक्कल बाबा करके रिंग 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 टक्कल बाबा लाइए रिंग रिंग

Yeah! 1, 2, 3, 4 1, 2, 3 1, 2, 3 1, 2, 3 4개 다할수 있어요 हळू हळूच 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 अरे मी बसू पाहतो मी बसू इथे बसून मी तर चला हा चला चला पण चला आता पण चल ना आता चल चल

Æja! Hvort sann purur rokinn tentur nægir það? Ég held það að þetta. Það er að það.

मारी उडी मारी तो असं म्हणायचं मी उडी मारते माझी मस्ती लागली आता आपण

lá, bora! Aí, ó! Vai, bora! Bora, आता टीव्ही चं काम केलं होतं टीव्ही फुटली नाही मग तुला लय हाणी धरून इकडे इकडे बोला

शौर्या स्वतच शौर्या म्हणते स्वतःला शौर्या म्हणते नोडी आर्ट आहे ए ता बोलानू बोल ते नको सांगू आय आ ते खाय खा काय तू असे हेडीन करत रे

पल <US> पल <uneopen morally>

이. 아버님 컬백. 아? 컬백. 아유. 오늘 아침에 계속 하냐고. 면은 틈. ऐ दळस दळस वर वर्थ आहे ओये दळस दळस हूं ओली

मालिश करायची तेल कुठं ठेवलं तू आंघोळ करायची ना मग तेलाची बाटली कुठे ठेवली आत्याने आणलेली नाही तिथं ВАВА, ВАКРЫГАЕТ, ЧАТО, ВАВА, ВАКРЫГАЕТ, ЧИЮКИСА. ОВА, ПУСТИ ПОЛПЕТ. НЕ ПОДА, НЕ ПОДА, НЕ நாடக <laughs> நம்ப

चला शंभर करायला चला शौर्य आता आता नवीन स्टेप आता नवीन स्टेप आता वरून घसरत यायची काय खाली टोला देऊ काय Saru, pu bastar, pu bastar. Adu mkur baba. Adu mkur baba. Toala, deo me, toala. Toala, toi, malo tui kute. Ayo. दमले आता दम लागला परत्याला तरी खेळतोय